हा, नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
हा, तुमचा परिचय द्या.
मी समाधान जाधव, राहणार जाणेफळ गायकवाड.
तु तुमचा
मी कैलास पोटे, राहणार जानेफळ गायकवाड. शुन्य मशागत शेती बघून आम्ही कपाशी बघून आणि आम्हाला खरं म्हणजे का- काकाची भेटच आमच्यासोबत उशिरा झाली आणि हे जे शे ह्या का- शेतातील जे कपाशी बघून आम्हाला आम्ही आश्चर्यचकित झालो की बिना शून्य मशागत शेती अशा प्रकारे याच्यातली कपाशी अशा प्रकारे याच्यातली कपाशी आम्हाला शक्य वाटत नव्हतं, पण शेजारच्या कपाशीपेक्षा ही कपाशी आम्हाला एकदम चांगली वाटली.
आता या ठिकाणी तुम्ही बघू शकता की मागील वर्षीचे क जे बेड आहे ते तसेच आहे की नाही आई? दाखवा तुम्ही, दाखवा खाली खाली वाका खाली.
हो हो,
हां, हे बघू शकता आपण मागील वर्षीची इथं या ठिकाणी मक्काची लागवड केली होती आणि या मक्काच्या जागेवरच एस आर टी पद्धतीने या जमिनीची कुठल्याही प्रकारे हलवा हलव न करता, जमिनीची नांगरणी न करता आपण या ठिकाणी कपाशीची लागवड केलेली आहे.
हे तशीच आहे ना. हे धसं पण धसं पण तशीच आहे.
असा हा दोन एकराचा सुंदर असा जबरदस्त या ठिकाणी कपाशीचा प्लॉट बसलेला आहे. आणि विशेष म्हणजे या कपाशीवर आजपर्यंत फक्त एकच फवारणी झालेली आहे आणि एकच खताचा डोस या ठिकाणी दिलेला आहे.
बरोबर
तरी आता या ठिकाणी तुम्ही बघू शकता पातं फुलं किती चांगल्या प्रकारात लागवड आपली आलेली आहे, आहे का नाही?
बरोबर, कम पातळ आहे. <clears throat> माल पण चांगला आहे त्याला.
बरं, आता मला एक सांगा दादा, तुम्ही जी पारंपरिक पद्धतीने कपाशीची लागवड केलेली आहे, आता त्या कपाशीमध्ये आणि या कपाशीमध्ये काय फरक जाणवतो तुम्हाला?
बराचसा काही फरक आहे याच्यामध्ये, कारण आम्ही जी पारंपरिक ती जी कपाशी लावली तिची आम्ही आता चार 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 फवारण्या काढलेल्या आहे, तीन डोस तिचे दिलेले आहे खताचे.
हां, खताच दिलेली. आता या कपाशीला आपण फक्त एकच डोस दिलेला आहे, बरोबर आहे, आणि एकच वेळेस फवारणी केलेली आहे.
आणि हो,
तरी पण तुम्ही या ठिकाणी आता तुम तुमच्या कपाशीला पातं फुलं किती असेल आणि या कपाशीला पातं फुलं किती वाटतं तुम्हाला? हाईट कशी वाटते, उंची
नाही, हाईट फार चांगली वाटली, कारण तिची क्वालिटी बी चांगली आहे आणि रोगराई नाहीच म्हणलं तर चालतं.
आहे की नाही? आणि तुमच्या चार तीन चार फ किती फवारण्या झाल्या?
चार फवारण्या होऊन आमची कपाशी पाहिजे तशी नाही आहे आज रोजी.
हा फरक तुम्हाला एस आर टीमध्ये पाहायला मिळतो, बरोबर आहे.
बरोबर बरोबर.
आता या ठिकाणीच बघू शकता आपण, आता हा बा बांध आहे आपला, आहे का नाही?
हां
आता ह्या बांधा शेजारील तुम्ही इथं आधी पारंपरिक पद्धतीने आपण कपाशी केलेली आहे, तर या ठिकाणी बघू शकता ही कपाशी किती म्हणजे लहानपण वाटते, आहे का नाही?
हो हा, लहान आहे. हो,
आणि याच्यात पा गव गवताची तुम्हाला या ठिकाणी काळी पण दिसत नाही, बरोबर आहे की नाही?
काडी बी नाही, काडी बी नाही. हो,
आणि एकाच दिवसाची या प्लॉटची याची लागवड झालेली आहे, बरोबर आहे की नाही?
लागवड.
हा या ठिकाणी तुम्हाला फरक दिसतो. आणि याच्यामध्ये तुम्हाला अजून या ठिकाणी बघू शकता काळी कचरा, बरोबर आहे की नाही?
हो हो,
तसाच या ठिकाणी पडलेला आहे, आहे का नाही?
आहे बरोबर.
आणि असा एवढा काडी कचरा आपल्या या शेतामध्ये असून सुद्धा आहे की नाही, पूर्ण प्लॉट तुम्ही बघा, आहे का नाही?
हा आहे, काडी कचरा पडलेला आहे.
नाही नाही कसा वाटतो तुम्हाला आता? एकदम सुंदर असा प्लॉट आहे का नाही? या ठिकाणी बघू शकता या बा, जो मक्याचा कडबा आहे हा पण आपल्या बेडमध्ये पडलेला आहे, आहे का नाही?
हो हो.
आता हे शून्य एस आर टी शून्य मशागत तंत्र आहे, शेतकऱ्यांना फायदेशीर आहे की नाही बरं?
नंबर एक फायदेशीर शेतकऱ्यांना, काहीच अडचण नाही. प्रत्येक शेतकऱ्यांना आमचं तर म्हणणं आहे, प्रत्येक शेतकऱ्यांना ही एस आर पद्धत राबवावी.
आहे का नाही?
हो, तरच आपला फायदा शेतकऱ्याला फायदा त्याच्यात.
तरच आपला फायदा आहे, आहे का नाही? आणि याच्यानं आपली जमीन पण सुपीक बनते आणि आपला खर्च कमी झाल्यामुळं, आहे का नाही?
हो.
ज्या शेतकऱ्यांना एस आर टीबद्दल अधिक माहिती हवी असेल त्यांनी ऐंशी झिरो सात पंधरा पन्नास चौवेचाळीस या नंबरवर संपर्क साधावा, ही नम्र विनंती. धन्यवाद दादा, तुम्ही इथं आलात, आमच्या शेतीला भेट दिली. मी तुमचा.